निलंगा विधानसभा मतदारसंघातील दहा रस्त्यांची होणार दर्जोन्नती. माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या पाठपुराव्याला यश. निलंगा विधानसभा मतदारसंघातील दहा रस्त्यांची होणार दर्जोन्नती. माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या पाठपुराव्याला यश. निलंगा मतदारसंघात दर्जेदार रस्ते निर्माण होऊन वाहतुकीच्या सोयीसुविधा सुलभपणे उपलब्ध व्हाव्यात यासाठी माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर सातत्याने प्रयत्नशील असतात. त्या अनुषंगानेच शासनाकडे नेहमीच त्याचा पाठपुरावा सुरू असतो. या पाठपुराव्यातूनच निलंगा विधानसभा मतदारसंघातील दहा रस्त्यांची मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत दर्जोन्नती होणार असून त्यासाठी प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. त्याचबरोबर या कामाकरिता निधी उपलब्ध झाला असून लवकरच या रस्त्यांच्या कामांना सुरुवात होईल असे आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी सांगितले आहे. सदर रस्त्यांना दर्जोन्नती दिल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह ग्रामविकास तथा पालकमंत्री गिरीश महाजन यांचे आभार व्यक्त करण्यात आले आहेत. निलंगा मतदारसंघात विकासाचा ओघ कायम असून यासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होत आहे. मतदारसंघातील रस्त्यांचा दर्जा सुधारावा आणि वाहतुकीच्या सोयीसुविधा अधिक सुलभपणे उपलब्ध होऊन प्रवास सुखकर व्हावा याकरिता माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर आग्रही असतात. त्या अनुषंगाने केंद्र व राज्य सरकारकडे त्याचा पाठपुरावाही सुरू असतो. या पाठपुराव्यातून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत मतदारसंघातील दहा रस्त्यांच्या दर्जोन्नतीला प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. यामध्ये एक प्रजिमा तेहतीस जवळगा ते कौठाळा रस्ता किलोमीटर चार पॉईंट नऊशे, दुसरा टी शून्य तीन बोरोड ते सिंधी कामठ रस्ता किलोमीटर तीन पॉईंट शंभर, तिसरा प्रजिमा अडोतीस ते दैठाणा ते शेंद उत्तर रस्ता किलोमीटर तीन, प्रजिमा तेहतीस ते येरोड ते सुमठाणा रस्ता किलोमीटर तीन पॉईंट दोनशे सत्तर, सावरगाव हिप्पळगाव ते रापका रस्ता किलोमीटर चार पॉ चार, रामा एकशे पंचेचाळीस ते होनमाळ रस्ता किलोमीटर तीन, सोनारवाडी डिगोळ सुमठाणा ते दैठाणा रस्ता किलोमीटर चार पॉईंट नऊशे, रामा दोनशे छत्तीस मसलगा ते आंबेगाव रस्ता किलोमीटर तीन पॉईंट वीस, रामा दोनशे चौवेचाळीस माकणी कोयाचीवाडी ते सावरी रस्ता किलोमीटर सहा पॉईंट सातशे नव्वद, रामा दोनशे चाळीस जाजनूर ते झरी रस्ता किलोमीटर तीन पॉईंट सहाशे या रस्त्यांचा समावेश आहे. याकरिता आवश्यक असणारा निधीही प्राप्त झाला असल्याने आता या रस्त्यांचा दर्जा सुधारणार आहे. रस्त्याचा सदर रस्त्यांचा दर्जा सुधारावा अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत होती. ही मागणी लक्षात घेऊनच यासाठी आवश्यक असणारा पाठपुरावा आमदार निलंगेकर यांनी केलेला होता. या कामांची लवकरात लवकर सुरुवात होईल असे माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी सांगितल्यातून सदर कामांना मंजुरी देऊन निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार, ग्रामविकास तथा पालकमंत्री गिरीश महाजन यांच्यासह माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांचे मतदारसंघातील जनतेचे आभार व्यक्त केलेले आहेत.